भिवंडीत 21 लाखांचा 106 ग्रॅम एमडीसह पिस्टल जप्त, तिघा जणांना अटक. अंमली पदार्थांच्या विळख्यात तरुणाई गुरफटत असतानाचा भिवंडी शहरातही त्याचा वापर वाढू लागलाय. भिवंडीत शांतीनगर पोलिसांनी दोन वेगवेगळ्या कारवाईत तिघा जणांना ताब्यात घेऊन त्यांच्या जवळून 21,20,000 रुपये किमतीचा 106 ग्रॅम एमडी व 15 लाखांची BMW car व पिस्टल असा एकूण 37,65,000चा मुद्देमाल जप्त केलाय. गुन्हेगारी कारवायांमुळे शहरातील हद्दपार केलेला मोहम्मद अली अब्दुल अजीज शेख हा शहरात एमडी विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यावर शांतीनगर पोलीस ठाण्यातील पोलीस पथकाने त्यास शांतीनगर परिसरातून 11,20,000 रुपये किमतीचा 56 ग्रॅम एमडी जप्त केला. त्याचवेळी तपासात नाशिक येथील दोन जण एमडी घेऊन येणार असल्याची माहिती मिळाल्यावर साईबाबा मंदिर परिसरात पोलिसांनी सापळा रचून संशयित BMW कारमधील दोघा जणांची झडती घेतली असता त्यांच्याजवळ 10 लाख रुपये किमतीचा 50 ग्रॅम एमडी आढळून आला. मुझफ्फर मोबीन शेख व समीर फिरोज रोकडिया दोघे राहणार नाशिक रोड यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याजवळील मोबाईल ताब्यात घेऊन तपासलं असता त्यामध्ये हातात पिस्टल घेऊन वावरत असतानाचा व्हिडिओ आढळून आलाय. त्यानुसार पोलिसांनी नाशिक रोड येथील त्यांच्या घरातून पिस्टल जप्त केलंय. या दोन्ही प्रकरणी दोन गुन्हे दाखल करण्यात आले. Bureau report, Sumit Gharat. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
शांतीनगर पोर्शन हद्दीमध्ये तपास पथकाची टीम पेट्रोलिंग करत असताना त्यांना मिळालेल्या माहितीप्रमाणे पोर्शन हद्दीमधील रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे मोहम्मद अली हा ड्रग्ज विक्री करत आहे अशी मिळालेल्या माहितीवरून आमच्या पथकाने त्याला पाठलाग करून पकडलं. त्यावेळेस त्याच्या ताब्यामध्ये 56 ग्रॅम MD हे ड्रग्ज मिळून आले. त्याच्याप्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल केल्यानंतर त्या गुन्ह्याचा तपास करत असताना आमच्या पथकाला आणखी एक बातमी मिळाली. त्याप्रमाणे नाशिकवरून आलेल्या दोन इस्मांकडे त्यांच्या BMW कारमध्ये त्यांच्या ताब्यामध्ये आणखी 50 ग्रॅम MD मिळून आलेली आहे. अशी एकूण दोन केसमध्ये आम्ही 106 ग्रॅम MD जप्त केलेली आहे, ज्याची आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये किंमत जवळपास 22 लाख रुपये आहे.